G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कदेर येथील शिवबा नगर मधील सिमेंट रस्त्याची दुरावस्था. उमरगा तालुक्यातील कदेर येथील अकरा महिन्यांपूर्वीच करण्यात आलेल्या रस्त्यांची पहिल्याच पावसात दुरावस्था झाली आहे. दर्जाहीन रस्ता करण्यात आल्यामुळे रस्ता उखडून खड्डे निर्माण झाले. विकास कामांसाठी कोट्यवधींचा निधी खर्च करूनही दर्जाहीन कामे राबवली जात असल्याने ग्रामस्थांकडून कामांबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या सिमेंट रस्त्याचे काम गेल्या एप्रिलमध्ये करण्यात आले असून पावसामुळे ठिकठिकाणी सिमेंट रस्ता उखडला गेला आहे. गेल्या आठ दिवसांपासून पावसाने पाऊस चालू असल्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचले आहे. तर रस्त्यावरील पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य नियोजन करण्यात आले नसल्याने रस्ता उखडला आहे. नुकत्याच करण्यात आलेल्या सिमेंट रस्त्याची पहिल्याच पावसात धूळधाण झाल्याने वाहनधारकांतून ग्रामपंचायत विकास कामांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी विकास कामे राबवण्यासाठी शासनातर्फे मिळत असून सुद्धा ग्रामसेवक व सरपंच यांच्या संगनमताने गुत्तेदारांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून थातूर मातूर निकृष्ट दर्जाचा सिमेंट रस्ता केल्याने पहिल्याच पावसात रस्त्याची दैन दैनावस्था झालेली आहे. चांगल्या दर्जाचा रस्ता न केल्यामुळे जनतेचा निधी वाया गेल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. येथील ग्रामसेवक हे उंटावरून शेळ्या राखत आहेत. सरपंचांना हाताशी धरून गावात आलेला प्रत्येक निधीवर आपला हिस्सा ठेवून काम करीत असल्याचं गुत्तेदारांकडून बोललं जात आहे. या सिमेंट रस्त्याविषयी संबंधित गुत्तेदारास गावातील काही नागरिकांनी रस्त्याची दुरावस्था झाल्याचं सांगितलं असता त्या संबंधित गुत्तेदारांनी तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना विचारा, मला काही माहिती नाही असे उत्तर देऊन सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडे नाव न घेता बोट दाखवले असल्याचं नागरिकांतून बोलल्या जाते. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी गावात येऊन रस्त्याची पाहणी करून निकृष्ट व निकृष्ट दर्जाचा रस्ता करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.